नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Jantarajya News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बोरेगाव येथे रिपाई आठवले गटाच्या शाखेचे उद्घाटन.
रिपाई महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष लोकनेते राजाभाऊ सरवदे यांच्या हस्ते अक्कलकोट तालुक्यातील बोरेगाव येथे शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना राजाभाऊ सरवदे म्हणाले, राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांचे हात बळकट करण्यासाठी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला रिपाईच्या वतीने सामोरे जाण्यासाठी कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे. गाव तिथे शाखा आणि शाखा तिथे बोर्ड या माध्यमातून पक्षाला गावागावात, घराघरात पोहोचवण्यासाठी कामाला लागले पाहिजे. तसेच तालुक्यातील विधानसभा क्षेत्रात येणाऱ्या प्रत्येक बूथवर रिपाईचे वीस ते पंचवीस ऍक्टिव्ह कार्यकर्ते सक्रिय सक्रिय होऊन बूथ यंत्रणा सक्षमपणे राबवावी, असे सर्व कार्यकर्त्यांना राजाभाऊंनी आवाहन केले. यावेळी गुरुसिद्ध तुकाराम माने यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजनेच्या माध्यमातून मंजूर झालेल्या विहिरीचे भूमिपूजन राजाभाऊ सरवदे आणि तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, युवक तालुका अध्यक्ष अप्पा भालेराव, तालुका सरचिटणीस राजू भगळे, तालुका उपाध्यक्ष संदीप गायकवाड, रिपाई अक्कलकोट शहर अध्यक्ष अजय मुकणार, शहर उपाध्यक्ष सुरेश सोनकांबळे, सोलापूर रिपाई शहर प्रसिद्धी प्रमुख दत्ता कांबळे, शहर संघटक अण्णा माने, बोरेगाव शाखा अध्यक्ष परमेश्वर माने, उपाध्यक्ष धोंडप्पा माने, आदर्श माने, नामदेव माने, ग्रामसेवक विशाल धर्मसाले, सरपंच गौरीशंकर स्वामी, उपसरपंच नवनाथ जडगे, माजी सरपंच उमाकांत गाढवे, तंटामुक्त अध्यक्ष शिवानंद बनसोडे, सदस्य विठ्ठल माने, बाळू माने, माणिक देळे, मलिकांत मलिनाथ माने, अशोक माने, सुरेश माने, समर्थ बनसोडे आदी उपस्थित होते.
कुंभारी येथे ऑटो रिक्षातून चाळीस हजाराची दारू जप्त.
राज्य उत्पादन शुल्क विभागाने गुरुवारी कुंभारी परिसरात एका ऑटो रिक्षामधून विदेशी दारू आणि बियरची वाहतूक होताना गुन्हा नोंदवून एक लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सविस्तर वृत्त असे, राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून मागील तीन दिवसांपासून जिल्हाभरात हातभट्टी दारू निर्मिती, विक्री, देशी विदेशी दारू, ताडी विक्री विरुद्ध मोहीम राबवण्यात येत असून या मोहिमेत वीस गुन्हे नोंदवण्यात आले असून अठ्ठ्याऐंशी लिटर बियर, छत्तीस लिटर विदेशी दारू, बारा लिटर देशी दारू, एकशे वीस लिटर ताडी, तीनशे अडोतीस लिटर हातभट्टी दारू, आठ हजार एकशे लिटर रसायन जप्त केले आहे. याच मोहिमेअंतर्गत गुरुवारी सायंकाळी पाचच्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क ब विभागाच्या पथकाने कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर परिसरात सापळा रचून ऑटोरिक्षा क्रमांक एम एच तेरा ई एफ शून्य चारशे पंचावन्न मधून राहुल बाळू करदास, वय सत्तावीस, राहणार नीलनगर, एम I D C हा विदेशी दारू आणि बियरची वाहतूक करत असल्याचे आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नासच्या कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आला. त्याच्या ताब्यातून विदेशी दारूच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या एकशे चौदा बाटल्या आणि बियरच्या विविध ब्रँड्सच्या साडेसहाशे मिली क्षमतेच्या एकशे सव्वीस बाटल्या असा एकूण चाळीस हजार पाचशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. वाहनाच्या किमतीसह जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालाची किंमत एक लाख नव्वद हजार पाचशे साठ इतकी असून पुढील तपास प्रभारी निरीक्षक सुखदेव सीत करत आहेत.
ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील, प्रभारी निरीक्षक सुखदेव सिद्ध, दुय्यम निरीक्षक समाधान शेळके, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, प्रशांत निंगोले, इस्माईल गोडीकट आणि वाहन चालक रशीद शेख यांच्या पथकाने पार पाडली.
उत्पादन शुल्क विभागाकडून अ, सोलापूर शहरात अ, अवैध देशी दारू, विदेशी दारू, हातभट्टी दारूच्या वाहतुकीविरुद्ध मागील तीन दिवसापासून मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत विभागाने जवळपास वीस गुन्हे नोंदविलेले आहे. याच मोहिमेच्या अंतर्गत आज राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या ब पथकाने कुंभारी अक्कलकोट रोडवर एका ऑटोरिक्षामधून वि देशी विदेशी दारू व बियरची वाहतूक होताना गुन्हा नोंद केलेला आहे. या कारवाईत विदेशी दारू व बियर अशी एकूण स चाळीस हजाराची दारू जप्त करण्यात आलेली असून एकूण मुद्देमाल अ, वाहनाची किमतीसह अ, एक लाख नव्वद हजार इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे प्रभारी निरीक्षक सुखदेव सीत, दुय्यम निरीक्षक समाधान शेडके, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, प्रशांत इंगोले यांच्या पथकाने पार पाडलेली आहे.
उजनी धरणात पाण्याचा विसर्ग वेगाने.
धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे. उद्या संध्याकाळपर्यंत धरण शून्य पातळी ओलांडून जिवंत साठ्यात येणार आहे. यंदाच्या दुष्काळाने इतिहासातील नीचांकी पातळीला पोहोचलेल्या उजनी धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे. उद्या संध्याकाळपर्यंत धरण शून्य पातळी ओलांडून जिवंत साठ्यात येणार आहे. पुणे जिल्हा आणि उजनीच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे सध्या उजनी धरणात एकोणसत्तर हजार क्युसेकने विसर्ग सुरू आहे. पुढील काळात पाण्याचा विसर्ग हा एक लाखाच्या पुढे जाणार आहे. सध्या पुणे जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे खडकवासला धरणातून चाळीस हजार, वडिवले धरणातून आठ हजार दोनशे सत्तर तर कासारसाई धरणातून चार हजार पाचशे क्युसेक्सने विसर्ग सुरू आहे. पावसाच्या पाण्यासोबत या धरणाच्याही पाणी उजनी धरणाकडे येणार आहे.
अतिवृष्टीमुळे रेल्वे रुळावर पाणी, दोन तासापासून रेल्वे सेवा ठप्प.
मध्य रेल्वेने सहा दिवसांचा मेगा ब्लॉक घेतला आहे. त्यामुळे पुणे विभागात होणाऱ्या कामांमुळे सत्तावीस जुलै ते एक ऑगस्ट दरम्यान मेगा ब्लॉक घेतला आहे. एकोणीस गाड्या त्यामुळे रद्द केल्या आहेत, तर बावीस गाड्यांचे मार्ग बदलले आहेत. यामुळे सोलापूर पुणे इंटरसिटी तीन दिवस रद्द केली आहे. नंदुरबार जिल्ह्यात अतिवृष्टी झाली आहे. त्याचा फटका रेल्वे प्रशासनाला बसला आहे. यामुळे सुरत भुसावळ रेल्वे सेवा ठप्प झाली आहे. कोळदा चिंचपाडा दरम्यान रेल्वे रुळावरून पाणी वाहतूक वाहत असल्याने रेल्वेची वाहतूक बंद करण्यात आली आहे. त्यामुळे अनेक रेल्वे गाड्या स्टेशनवर थांबून आहेत. गेल्या दीड ते दोन तासांपासून रेल्वेची वाहतूक बंद झाली आहे. लांब पल्ल्याच्या गाड्या थांबल्याने स्थानिक प्रवाशांचे प्रचंड हाल झाले आहेत. दरम्यान रेल्वे सेवा कधी हो सुरू होणार याबाबत प्रशासनाकडून कोणतीही सूचना नाही. यामुळे काही प्रवासी बस आणि इतर मार्गाने परत जात आहेत, परंतु लांब पल्ल्याचे प्रवासी अडकले आहेत. कोलदा ते चिंचपाडा दरम्यान मुसळधार झालेल्या पावसामुळे रेल्वे ट्रॅकवर पाणी आले आहे. रेल्वे ट्रॅकवर पाणी शिरल्याने रेल्वे कर्मचाऱ्यांकडून रेल्वेला वाट दाखवतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे.
नंदुरबार जिल्ह्यात आणि गुजरात राज्याच्या डांग जिल्ह्यात होत असलेल्या पावसाचा फटका रेल्वेला बसला आहे. सध्या पाऊस ओसरला असला तरी सखल भागात पाणी साचले आहे.
पुण्यासह सबंध राज्यामध्ये पावसाची विश्रांती.
राज्यात गुरुवारी रात्रीपासून पावसाने काहीशी विश्रांती घेतली आहे. त्यानंतर शुक्रवारी हवामान विभागाने रेड अलर्ट दिला आहे. त्यामुळे आठ जिल्ह्यांमधील शाळा महाविद्यालये शुक्रवारी बंद राहणार आहेत. त्यात ठाणे, नवी मुंबई, पुणे, रायगड, रत्नागिरी, पालघर, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यांचा समावेश आहे. राज्यात गेल्या आठवड्यापासून सर्वत्र पाऊस सुरू होता, परंतु गुरुवारी पुणे शहर आणि जिल्ह्यात पावसाने धुमाकूळ माजवला. पुणे जिल्ह्यात पावसामुळे लष्कर आणि एनडीआरएफच्या टीमला बोलवावे लागले. आता शुक्रवारी सकाळी परिस्थिती पूर्वपदावर आली आहे. पावसाने विश्रांती घेतली असून अनेक भागातील पाणी ओसरले आहे. पुण्यात गुरुवारी एकाच दिवसात सात जणांचा मृत्यू झाला होता. मुंबईत शुक्रवारी सकाळी पावसाने विश्रांती घेतली आहे. मुंबईतील शाळा महाविद्यालये आज सुरू राहणार आहेत, परंतु पुण्यासह आठ ठिकाणी सुट्टी.
सोलापुरात राष्ट्रवादी विरोधात काँग्रेसचा नारळ फुटला.
सोलापूर शहर उत्तर विधानसभा आयोजित काँग्रेसच्या शंभर निष्ठावंतांची बैठक शुक्रवारी पार पडली. या बैठकीत शहर उत्तर हा मतदारसंघ काँग्रेसला मिळावा यासाठी जोर लावण्याचा एकच निर्धार करण्यात आला. स्वर्गीय बाबूराव चाकोते यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून बैठकीची सुरुवात झाली. माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत शहराध्यक्ष चेतन नरोटे, सेवादल यंग ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते, माजी सभापती सुनील रसाळे, दत्तू बंदपट्टे, राजेंद्र कासवा, हेमा चिंचोळकर, अशोक कलशेट्टी, एन के क्षीरसागर, रियाज बागवान, रेवणसिद्ध हावजे, संध्या काळे, वीणा देवकते यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसला काही कार्यकर्ते टार्गेट करताना दिसून आले. जेव्हा अध्यक्ष चेतन नरोटे भाषणाला उठले तेव्हा त्यांनी कार्यकर्त्यांना एकच तंबी दिली. आपला विरोधक हा भाजप आहे, त्यामुळे मित्रपक्ष असलेल्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीवर टीका करू नका. लोकसभा निवडणुकीत यंत्रणा कशी राबली हे मला माहिती आहे. माझ्यासमोर टीका करताना मी गप्प कसा बसणार? तुम्हाला काय बोलायचे ते बोला, आपण चर्चा करू, या शब्दात त्यांनी आपली भूमिका मांडली.
उद्धव ठाकरेंना अनोखी भेट.
उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त बाळासाहेब ठाकरे स्मारकासाठी ठाकरे गटाचे प्रवक्ते आणि जनसंपर्क प्रमुख हर्षल प्रधान यांच्या संकल्पनेतून अनोखी भेटवस्तू देण्यात आली. बाळासाहेब ठाकरे यांचं तब्बल सत्तावीस हजार हिऱ्यांनी सजवलेलं पोर्ट्रेट उद्धव ठाकरेंना भेट म्हणून देण्यात आलं आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सत्तावीस हजार हिऱ्यांनी साकारलेले एक अनोखे पोर्ट्रेट आज शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री निवासस्थानी महाराष्ट्रातील तमाम निष्ठावान शिवसैनिकाकडून सप्रेम भेट म्हणून देण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते आणि जनसंपर्क प्रमुख हर्षल प्रधान यांच्या संकल्पनेतून साकारलेले ख्यातनाम कलाकार शैलेश आचरेकर यांची कलाकृतीने सजलेले हे हिऱ्यांनी नटलेले बाळासाहेब ठाकरे यांचे पोर्ट्रेट अतिशय आकर्षक झाले आहे. शैलेश आचरेकर यांनी यापूर्वी आपल्या कलेमुळे अनेक पुरस्कार मिळवले आहेत. ख्यातनाम कलावंत म्हणून ते सर्वश्रुत आहेत. शैलेश यांनी हिऱ्यांनी साकारलेले बाळासाहेब ठाकरे खरोखरच मनमोहक आहेत आणि बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकात नक्कीच एक ते प्रमुख आकर्षण ठरेल, अशी प्रतिक्रिया हे पोर्ट्रेट स्नेहपूर्वक स्वीकारताना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी व्यक्त केली. सत्तावीस हजार डायमंड्सनी साकारलेले हे पोर्ट्रेट बनवायला सहा महिन्यांचा कालावधी लागला. शैलेश आचरेकर यांनी अतिशय बारकाईने यावर काम केले आहे. यापूर्वी त्यांनी असेच रतन टाटा यांचे पोर्ट्रेट तयार केले होते.
सोलापुरातील सिद्धेश्वर प्रशालेत शिक्षण सप्ताहानिमित्त विद्यार्थ्यांनी सादर केले विविध कलागुणदर्शन.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीला चार वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व शाळांमध्ये सोमवार बावीस जुलै ते रविवार अठ्ठावीस जुलैपर्यंत शिक्षण सप्ताहाचे आयोजन केले जात आहे. या शिक्षण सप्ताहाच्या निमित्ताने प्रत्येक दिवशी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. अध्ययन अध्यापन साहित्य दिवस, मूलभूत संख्याज्ञान आणि साक्षरता दिवस, क्रीडा दिवस, सांस्कृतिक दिवस, कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस, मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम, शालेय पोषण दिवस आणि समुदाय सहभाग दिवस असे सात दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून शाळांमध्ये विविध भाषा, वेशभूषा, खाद्यकला, वास्तुकला, स्थानिक खेळ, चित्रकला, नृत्य, गाणी, नाट्य, लोक आणि पारंपरिक कला, पथनाट्य, कठपुतलीचे कार्यक्रम, कथाकथन यांसारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळा सोलापूर येथे बालगोपाळांच्या अंगी असलेल्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका शिल्पा वाले यांच्या पुढाकारातून विविध स्तुत्य उपक्रमांचे आयोजन केले. सदरील उपक्रमात बहुसंख्येने विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्तुत्य उपक्रमासाठी शाळेतील उपक्रमशील शिक्षिका संगीता बिराजदार, पल्लवी गंगनळी, भाग्यश्री पाटील, सुचिता सुचिता मदने आदींनी परिश्रम घेतले. शिक्षण सप्ताहाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळा सोलापूर या शाळेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
शिल्पा मल्लिकार्जुन वाले, मुख्याध्यापिका, श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळा, सोलापूर. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र शासनातर्फे दिनांक बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सर्व शाळांमधून शिक्षण सप्ताह साजरा करण्यात येत आहे. आमच्या श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळेत आठवड्याच्या नियोजनानुसार प्रत्येक प्रत्येक दिवस हा एका विशिष्ट उपक्रमासाठी नियोजित असून आमच्या शाळेत प्रत्येक दिवस हा अतिशय उत्साहात साजरा करण्यात येत आहे. आजचा दिवस हा सांस्कृतिक सांस्कृतिक दिवस असून आज विद्यार्थ्यांनी एकांकिका, कोळी नृत्य, लावणी नृत्य तसेच विविध वेशभूषांच्या माध्यमातून आपली कला सादर केली व सर्व उपस्थितांची मने जिंकली. शिक्षकांनी अतिशय कमी कालावधीमध्ये आपल्या विद्यार्थ्यांकडून चांगली तयारी करून घेतली, त्यामुळे मी सर्व शिक्षकांचे व सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन करते. धन्यवाद.
सोलापूर आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांचा एक जुलै दोन हजार चोवीस या अर्हता दिनांकाच्या आधारावर विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या कालावधीत मतदारांनी नोंदणी केलेले नाव, पत्ता, वय, इतर तपशील योग्य असल्याची खात्री करून घ्यावी.
तसेच त्यात दुरुस्तीची आवश्यकता असल्यास या कालावधीत संबंधित तपशील दुरुस्त करून घ्यावा, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. शुक्रवार दोन ऑगस्ट रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या प्रारूप यादीच्या अनुषंगाने मतदार यादीवरील नावे आणि हरकती शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट ते शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट या कालावधीत स्वीकारण्यात येणार आहेत. प्राप्त हरकती आणि आक्षेपांवर सव्वीस ऑगस्ट पर्यंत कार्यवाही करण्यात येईल. त्यानंतर मंगळवार सत्तावीस ऑगस्ट रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येणार. एनसीसी बटालियनचे administrative officer lieutenant colonel Sharab Babar यांनी हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयास भेट दिली. एनसीसीच्या कॅडेट्सनी मानवंदना देऊन त्यांचे स्वागत केले. शाळा समितीचे अध्यक्ष राजेश पटवर्धन, प्राचार्य सौ स्मिता क्षीरसागर यांच्या हस्ते लेफ्टनंट कर्नल बाबर आणि ट्रेनिंग जेसीओ गळवे यांचा सत्कार करण्यात आला. लेफ्टनंट बाबर यांनी कॉलेजच्या एनसीसी युनिटच्या उत्कृष्ट कामगिरीचा आढावा जाणून घेतला. शिक्षण प्रसारक मंडळी पुणे संस्थेची कॉलेजची शैक्षणिक क्षेत्रातील उज्ज्वल कामगिरी इत्यादीबाबत माहिती जाणून घेतली आणि कॉलेजच्या एनसीसी युनिटविषयी समाधान व्यक्त केले. एनसीसी युनिट चालवणाऱ्या N C C officer major B D Bansode यांच्या कामाचेही कौतुक केले. मेजर बी डी बनसोडे यांनी एनसीसीच्या माध्यमातून आजपर्यंत Army, Navy, Air Force, C I S F, C R P F, B S F, N D R F, Fire Brigade, S R P F, Railway Police, Maharashtra Police या सर्व क्षेत्रांमध्ये एनसीसीचे कॅडेट्स भरती झाले आहेत, याबाबत माहिती दिली. गेल्या चोवीस वर्षांमध्ये चारशे ते पाचशे कॅडेट सैनिक, पोलीस कॉन्स्टेबलपासून ते अधिकाऱ्यांपर्यंत कार्यरत आहेत, याचा इतिवृत्तांत सांगितला. लेफ्टनंट कर्नल बाबर यांनी एनसीसीच्या कॅडेट्सना डिसिप्लिन, ट्रेनिंग, प्रशासकीय सेवेबाबत, Army, Navy, Air Force, N D A सिलेक्शनबाबत मार्गदर्शन केले. एनसीसी ट्रेनिंग घेऊन विद्यार्थ्यांनी आपल्या आयुष्यामध्ये शिस्त बाळगावी, तसेच सैनिकांमध्ये भरती होऊन देश सेवा करावी आणि देशाचे उज्ज्वल भवितव्य घडवावे, असे आवाहन एनसीसीच्या विद्यार्थ्यांना केले. याप्रसंगी ज्येष्ठ पर्यवेक्षक हनुमंत मोतीबने, प्राध्यापक श्रीराम कुलकर्णी, प्राध्यापक संतोष बिराजदार, प्राध्यापक अक्षय गळवी, प्राध्यापक सुमित गाडेकर आणि एनसीसीचे कॅडेट्स उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
तर याचबरोबर हे बातमीपत्र संपले. तर भेटूयात पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.